CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जन्मदात्री गेली, रुढी परंपरा झुगारून मुलांनी घेतला अति महत्वाचा निर्णय, केलं देहदान. मौदा तालुक्यात सर्वत्र राऊत कुटुंबियांचं सर्वत्र कौतुक. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रबोधनातूनच देहदानाची कल्पना. लता मंगेशकर हॉस्पिटल व संशोधन केंद्र या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मृत शरीराची आवश्यकता पडते. एखाद्या व्यक्तीनं देहदान केल्यास त्या शरीरावर अभ्यास करता येतो, पण देहदानाची संख्या एवढ्यात रोडावली. असं असलं तरी नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील अरोली येथील एका महिलेने वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी देहदानाचा संकल्प केला. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मृत्यू झाल्यानंतर त्यांचे शरीर हॉस्पिटलला दान देण्यात आले. त्यांच्या इच्छेनुसार कुटुंबियांनी हा निर्णय घेतला. मौदा तालुक्यातील अरोली येथील सत्याऐंशी वर्षीय नागाबाई रामाजी राऊत यांचे वीस मेला प्रकृती खालावली. नागपूर शहरातील रुग्णालयात त्यांना भरती करण्यात आले. वय जास्त असल्याने ते उपचाराला प्रतिसाद देत नव्हते. एकवीस मेला रात्री जवळपास साडेबाराच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. तीन वर्षापूर्वीच देहदानाचा संकल्प नागाबाई रामाजी राऊत यांनी केला. मृत्यूच्या तीन वर्षापूर्वीच मरणोपरांत देहदानाचा संकल्प केला होता. ते नेहमी आपल्या मुलांशी व सुनेशी याबाबत चर्चा करीत होते. त्यांनी कुटुंबियांना सांगितले होते की अंत्यसंस्कारावर पैसा खर्च करायचा नाही, मृत्यूनंतर आपले शरीर रुग्णालयाला दान देण्यात यावे. कुटुंबियांनी मृत शरीर हॉस्पिटलला दान दिले. नागाबाई रामाजी राऊत यांचा देहदानाचा संकल्प पूर्ण करायचा होता. अशा देहदानासाठी त्यांचा मुलगा संजय रामाजी राऊत, सून रजनी संजय राऊत यांनी याबाबत हॉस्पिटलला कळवले. या पश्चात त्यांना चार मुले, सून, नातवंड असा आप्त परिवार आहे. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्था, अशोक गजबे मौदा तालुका अध्यक्ष, महादेव नारनवरे, राजू खडतकर, सेवा केंद्र सर्व कार्यकर्ते यावेळी राऊत कुटुंबियांचे सांत्वन करून कौतुक केले. CT India News साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
गुरुदेव, जो आज अपने जो देहदान किया जगत जगत गुरु नरेंद्राचार्य के कार्य नरेंद्राचार्य जी महाराज के प्रेरणे से आज का डोनेट अपन ने यहाँ लता मंगेशकर हॉस्पिटल में किया। यानी जो अपने जो जो देहदान जो दिया है अपन ने, यो नरेंद्राचार्य महाराज के कारण से जो जो पढ़ने के लिए आते हैं जो दवाखाने में, उसके जो ये नए डॉक्टर जो बनते हैं तो उसके प्रेरणा से अच्छा, यानी एक प्रेरणादायक जो कार्य किया मावले ने, बहुत सही किया है। हाँ, यानी जन जागृति की है आने वाले समय में। हाँ हाँ
तो प्रमाणपत्र दिखा दीजिए.
एक मिनिट रजनी ताई, तुम्ही थोडं
हाँ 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 हाँ।
श्री गुरुदेव. माझे नाव सौ रजनी संजय राऊत, मुक्काम पोस्ट अरोली, तहसील मौदा, जिल्हा नागपूर इथले आहे. आज जे माझ्या सासूंच्या नागाबाई रामाजी राऊत यांचं देहदान झालेलं आहे, ते जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून झालेलं आहे आणि त्यांच्या मनापासून ते इच्छा व्यक्त होती की माझं देहदान व्हावं, ते पूर्ण झालेलं आहे. आणि त्या कार्यामध्ये माझे सगळे गुरुबंधू आणि माझे सगळं परिवार त्यामध्ये सहभागी आहे. श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव. अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने आज अरोली या ठिकाणी संजयजी राऊत आणि रजनी राऊत यांच्या पुढाकाराने आज जो समाजासाठी देहदान झाला आहे, त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराचे म्हणावे तेवढे कौतुक करणे कमीच आहे. आज जिथे जे आहे त्यांना असं कमीपणा वाटत असेल की बा यांनी हे दे म्हणजे बॉडी दे तिकडे दिली आहे, दा म्हणजे दान केली आहे का काय केली आहे माहीत नाही, पण आज जीवन त्यांची जी पिढी आहे ही समाजाला आणि या गावाला आणि त्यांच्या ज्या जाती वर्गात जे आहेत त्यांना हे प्रेरणादायी आहे. कारण आपण जे शरीर आहे हे नेऊन मातीत टाकलेच असते किंवा पेटवलं असतं, त्याच्यापासून आपल्याला काय मिळालं असतं किंवा समाजाला काय मिळालं असतं, काही मिळालं नसतं. एखादी आपण पूजा करतो, शेवटी आपण काय एखाद्या मूर्तीचीच पूजा करतो ना, एक आपल्यामध्ये ती श्रद्धा आहे आणि त्या निम त्या प्रकारेच माऊलींना जो कार्यक्रम दिला आहे तो आम्ही केला आहे. बरं, देहदान काही हे आजच नाही झालं, म्हणजे क जे पडी जे दधीची ऋषी होते, ज्यावेळेस इंद्राचे जे युद्ध झालं होतं त्यावेळेस इंद्राला ते समाजकार्यासाठी ते देहदान केलं होतं, तेव्हापासून हे देहदान आहे. फक्त आपल्याला त्याची माहिती नव्हती, ते स्वामीजीने आजच्या पिढीच्या हिशोबाने ते समाजापुढे ठेवत आहे आणि सर्व आम्ही गुरुबंधू गुरुभगिनी आणि समाज आमच्या पाठीशी आहे. आ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांनी याच्यात सहभाग घेतला आहे आणि या सर्व सहभागाबद्दल मी सर्वांचे रामटेक मौदा तालुका तालुका अध्यक्ष या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो का असेच कार्य आपल्याकडून वारंवार होत राहावं. कुणाची जरी इच्छा असते, संप्रदायाच्या बाहेरचे जरी असेल तरी आम्ही त्यांना सहकार्य करायला तयार आहोत. श्री गुरु.